akola जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्यातील उपविभागीय अधिकारी कार्यालयावर नव्या हिट अँड रन कायद्याविरोधात राष्ट्रवादीनं मोर्चा काढला. यावेळी उपविभागीय अधिकाऱ्यांमार्फत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना निवेदन सादर करण्यात आलं. मूर्तिजापूर शहरातील अनेक वाहन चालकांनी या कायद्याला विरोध दर्शवित मोर्चात सहभाग घेतला. हा कायदा वाहन चालकांसाठी अतिशय अन्यायकारक असून हा कायदा रद्द करण्याच्या मागणीसाठी देशभर आंदोलन सुरू आहे. या कायद्यामुळे चालकांच्या मनात भीती निर्माण झाली आहे. हा जुलमी कायदा जर रद्द केला नाही तर आंदोलन मागे घेणार नसल्याची भूमिका आंदोलकांनी दिली आहे.
बीजेपी सरकारचा हिट अँड रन कायदा, हिट अँड रन कायद्याचा, हिट अँड रन कायद्याचा. हे जे हिट अँड रन कायदा काढलेला आहे, ते कायदा विरोधात आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. आमच्या इकडचे ड्रायव्हर कोणी असो, लहान मोठे कोणती गाडी असो, अगर समजा आपल्याशी ॲक्सिडेंट झालेला आहे तर हे कायदा सर्व लोकांना लागू होते, फक्त ड्रायव्हर लोकांना नाही तर आपण जनरल लोकांनाही लागू होते. तर सर्व लोक टू व्हीलर फोर व्हीलर ज्याच्याकडेही असेल त्याला सर्व लोकांना हे लागू होते. तर सर्व लोकांनी याला मदत करायची. हे सरकारच्या विरोधात आम्ही हे निवेदन दिलेलं आहे. हे कानून आम्हाला मान्य नाही असं आम्ही सांगितलेलं आहे. तर आज आम्ही ते बीजेपी सरकारचा निषेध करत आहोत.